नमस्कार, मी जोगदंड सुप्रिया. राजयुवा काव्य कुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा 2025 यामध्ये मी स्वरचित कविता सादर करते. माझ्या कवितेचं नाव आहे जोडीदार. दिसायला देखणा नसला तरी काही हरकत नाही, दिसायला देखणा नसला तरी काही हरकत नाही, पण त्याच्या वागण्यात खरेपणा आणि बोलण्यात असावा गोडवा. दिसायला देखणा नसला तरी काही हरकत नाही, पण त्याच्या वागण्यात खरेपणा आणि बोलण्यात असावा गोडवा. अजून काही नको हो मला, फक्त आजन्म साथ देणारा एक जोडीदार हवा, एक जोडीदार हवा. चांदणे राती त्याचा हात हातात घेऊन फिरावं, त्याच्या सोबतीने त्या चंद्रालाही पाहावं. चांदणे राती त्याचा हात हातात घेऊन फिरावं, त्याच्या सोबतीने त्या चंद्रालाही पाहावं. भानही राहू नये मला जगाचं, भानही राहू नये मला जगाचं, आणि त्याच्या मिठीतच रात्रीचा दिवस व्हावा. अजून काही नको हो मला, फक्त आजन्म साथ देणारा एक जोडीदार हवा, एक जोडीदार हवा. त्याने मला सजवून मखरात बसवावं असं काही नाही, तळहाताच्या फोडाप्रमाणे जपावं असंही काही नाही. त्याने मला सजवून मखरात बसवावं असं काही नाही, तळहाताच्या फोडाप्रमाणे जपावं असंही काही नाही. पण लागलाच कधी माझ्या मनाला चटका, पण लागलाच कधी माझ्या मनाला चटका, तर प्रेमाची फुंकर मारण्याचा समंजसपणा मात्र दाखवावा. अजून काही नको हो, फक्त आजन्म साथ देणारा एक जोडीदार हवा, एक जोडीदार हवा. आयुष्याच्या या चढउतारात जर मी कधी हरले आणि अडखळू लागली माझी पाऊले, आयुष्याच्या या चढउतारात जर मी कधी हरले आणि अडखळू लागली माझी पाऊले, तर त्याने अलगद माझा तोल सावरावा, तर त्याने अलगद माझा तोल सावरावा. अजून काही नको हो मला, फक्त आजन्म साथ देणारा एक जोडीदार हवा, एक जोडीदार हवा. त्याने माझं जग प्रेमाने सजवावं, त्याच्या सोबतीने माझ्या आयुष्याचंही सोनं व्हावं. त्याने माझं जग प्रेमाने सजवावं, त्याच्या सोबतीने माझ्या आयुष्याचंही सोनं व्हावं. त्याच्या असण्याने मिळावा माझ्या जगण्याला अर्थ नवा, त्याच्या असण्याने मिळावा माझ्या जगण्याला अर्थ नवा. अजून काही नको हो, फक्त आजन्म साथ देणारा एक जोडीदार हवा, एक जोडीदार हवा. धन्यवाद.